राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. असे व्यायाम घेऊन आलेले जे व्यायाम तुमचं डायरेक्ट चरबी कमी करणार आहे पूर्ण शरीराची. असा व्यायाम आहे जो तुमचं पोट लगेच कमी करणार आहे. पोटाची चरबी कमी करून, बेंबीपासली चरबी कमी करून तुमचं पोट कमी व्हायला मदत होणार आहे. तुमचं सुटलेलं पोट आहे, खूप बाहेर आलं आहे, त्याला कसं कमी करायचं आहे, तर हे व्यायाम तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचं नक्की पोट कमी व्हायला मदत होणार आहे मित्रांनो. आणि व्यायाम पण थोडेसे सोपे, थोडेसे अवघड आहेत, जे पोटावरती ताण देणारे, मांड्यांवरती ताण देणारे, बेंबीपासल्या फॅटवरती, चरबीवरती ताण देणारे. तुम्ही सकाळी ज्यावेळेस अंथरुणावरून उठाल ना त्याच वेळेस केले तरी चालेल, कारण हे व्यायाम झोपलेले आहेत. झोपल्या झोपल्या करून तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत होणार आहे. आता जाऊया लगेच आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आता पहिल्या व्यायामासाठी करायचं काय, हे बघा, ह्या पद्धतीनं तुम्हाला खाली झोपायचं आहे आणि दोन्ही पायांना तुम्हाला वरती घ्यायचं आहे. आणि वरती घेतल्यानंतर काय करायचं आहे, फक्त हातांना आहे ना तुम्हाला या पद्धतीनं लावून परत दुसऱ्यांदा तुमच्या गुडघ्यांवरती तुम्हाला यायचं आहे. म्हणजे तुमच्या पोटावरती आणि बेंबीवरती पूर्णपणे ताण येणार आहे, कारण तुम्हाला दोन वेळेस उठायचं आहे. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पोटावरती पूर्णपणे ताण येणारा व्यायाम आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही पूर्णपणे दोन वेळा उठताय ना तर पूर्णपणे तुमच्या पोटावरती ताण येतो मित्रांनो. सकाळी सकाळी हा व्यायाम नक्की करा, नक्की रिझल्ट मिळतो. सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटावरती ताण येणारा व्यायाम आहे, तुम्ही नक्की करून बघा, तेव्हा तुम्हाला नक्की फील होईल. याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, हे बघा, तुम्हाला आहे ना तुमच्या दोन्ही कोपरांवरती बॅलन्स घ्यायचा आहे आणि कोपरांवरती बॅलन्स घेऊन पायांना बोट पोस्टमध्ये घ्यायचं आहे आणि बोट पोस्टमध्ये घेऊन फक्त एक पाय खाली एक पाय वरती ह्या पद्धतीनं, कारण पाय तुमचे वरती आहे, बोट पोस्टमध्ये आहे, कोपरावरती बॅलन्स आहे, ताण पूर्णपणे पोटावर जाणार आहे. व्यायाम दिसायला सोपा आहे पण पूर्णपणे ताण पोटावरती देणार आहे, तुमची चरबी कमी करणार आहे. हे बघा, सरळ घ्यायचे, बोट पोस्टमध्ये यायचं आहे.
फक्त कोपरावरती बॅलन्स करा, तरी बघा ताण पूर्णपणे पोटावरती येतोय. वीस वीस वेळा करायचा आहे, दहा दहाचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बेंबीपासली चरबी आणि पोटाची चरबी लवकरात लवकर कमी करणारे व्यायाम आहे. तुम्हाला लवकर बारीक करून देणार आहे, तुमचं लवकर पोट कमी करून देणारे व्यायाम आहे. आता याच्यातच मी तिसरा व्यायाम देते. ह्याच पद्धतीने तुम्हाला सकाळी सकाळी झोपातून उठल्या उठल्या जर केला तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहेत. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वीस वेळा, दहा दहाचा सेट घ्या, ताण पूर्ण पोटावरती येणार आहे. सहा, सात, आठ, नऊ, दहा. सकाळी उठल्या उठल्या नक्की करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट देणारा व्यायाम. पुढचा व्यायाम घेऊया मित्रांनो. आता पुढच्या व्यायामामध्ये परत त्याच पद्धतीनं तुम्हाला पूर्णपणे झोपायचं आहे आणि पूर्णपणे पायांना तुमच्या जवळ आणायचं. परत हात खाली न्यायचे, तुमचे पाय खाली न्यायचे आणि परत जोडायचे. हे बघा या पद्धतीनं पायांना वरती आणताय ना, पूर्णपणे ताण पोटावरती येतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्णपणे पोटावरती येणारा व्यायाम. व्यायाम सोपा आहे. परत पाचचा सेट घेऊया. तीस तीस वेळा करायचा, पंधरा पंधराचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. याचाच परत पुढचा व्यायाम घेऊया. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, पाय एकदम सरळ करायचे आणि तुम्हाला फक्त दोन्ही पाय एक सोबत मागे आणायचे आणि एक सोबत परत पुढे घेऊन जायचे, पण हलकासा जंप करून. हा व्यायाम करायचा तुम्हाला दहा दहा वेळा जंप करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सगळीचे सगळे व्यायाम तुम्हाला बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करणार आहे, तुमचं पोट कमी करून देणार आहे, तुमची बेंबीपासली चरबी कमी करून देणार आहे. व्यायाम सोपे, डायरेक्ट पोटावरती ताण देणार आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.